कसा आलोय, कसा आलोय. घासत मी वाजत मी सुमदी सीन मधी, होमी शिवाय कुणी मला केलं नाही फील कधी. वाचतो निवांत कधी चिल मधी, ह्यांच्या भिंती फुटतात जवळ डॉन घुसतो ड्रिल मधी चिल मधी. महिना जाईन तुझा माझ्या लाईटीच्या बिल.
कच्चा दूध पितो गाईज, मजा येईल कच्चा दूध प्यायला. बघा तसाच आता दुकानवाले आणले. Hello guys, welcome to new video. तर गाईज तुमचं स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आपल्याला ब्लॉगचं नाव आहे sujalop seven. तर गाईज आपण आज लय फिरणार आहे. आज कामाला आपल्याला सुट्टी बोललो, आज ब्लॉग बनवायचा विचार आहे. आता तर चाललो गाईज, मी केस कापायला चाललो गाईज. एकदम खतरनाक केस वारले मी. <laughs> केस कापायला पण टाईम नाही भेटला, जरा कामान बिझी होतो. तर गाईज आता केस कापायला चाललो आणि जायचं आपल्याला जरा बाहेर. कुठं जायचे तर तुम्हाला थंबनेल बघून समजले असेल. आणि फुल एन्जॉय करणार आहे गाईज आज, फुल जोश हो जोश, जोको जोक. <laughs> चल तर गाईज भेटू आता केस कापून, एकदम मॉडी होतो बघा. तर गाईज केस कापायला आले आपले भाईजोल. भाईजोल त्याला दिवसातले आले. याचा सल्ली मी कोलवडीला एकदम भारी केस कापतो काय जो, म्हणून याचे घेतो. पण बोलतो लय दिवसातले आले, बॉडी बनवली बोलतो. काय नाम आहे जरा? सलीम. सलीम. काही आता केस कापून भेटू नंतर. काय ज्याने आपल्याला हिरोच बनवला रे बघा, खतरनाक केस कापलं भाईने. म्हणून तो वाटलं बरं भारी केस कापले, पण कापलं भारी. आता गाईज कलर मारतो आणि मग गाईज भेटू नंतर. <laughs> गाईज टॅली हो टॅली. खतरनाक केस कापलं गाईज. अजून घरी जाऊन आंघोळ पण धावायचे, अजून मोठ दिसेल. थांबा जरा. गाईज कॅसाला मारला कलर ना सगळं संपले नाही, एवढं असून संपल्या. आता तो गेले कलर आणा, त्याला पाठवले. तो बोलतो असे गाडी ना, मी बोललो माझी घेऊन जा बुलट. <laughs> त्याला बुलट दिली आपली. तर गेले केस कलर कलरचं कलर आणायला गेले. कलर इथे भेटेल बोलतो मेडिकलला. गेलो जा घेऊन ये, जर केस कलर करायला लागेल. या दिवसांनी टाईम भेटले केस कापायला तर जरा भारीच कापतो. त्यांनी तसं आपल्याला बनवलं फुल मॉडी. आणि गाईज बघा ही कट आहे आपली, खटी खतरनाक कटी मारतो आपण, सगळे कटी मारतो. कधी बॉडी बिल्डर कट, तर कधी भरपूर कट मारतो ना. आता ही कट आहे नवीन, हिरो दिसतो का नाही? जायचे ना आपल्याला जरा बाहेर <laughs> शॉपिंग करायचे काय आज. पूर्ण पूर्ण ब्लॉग बघत राहा, मजा येणार आहे. गाईज कटाला आलं गाईज, आपल्याला जायची पण अजून आंघोळ झाली माझी दहा वाजले रे. आणि गाईज आपली हे बघा गाईज कसली तयार केली आपली बॉडी. अजून तयार होईल आता, सुट्ट्या होत्या पंधरा दिवस जिमला. आता बघा तयार करतो फुल बॉडी. <laughs> हा आता आता बघा कसला टी शर्ट हे बघा, डबल बायसेप तयार होतो, double bicep, bicep bicep. Colour घेऊन आला काय जो मिल गया
क्या बोलू था क्या?
चल काय फटाफट कलर मारू आणि आपण निघू घरी. जरा केस धावाला दमला काय, झोपला का?
काहीच केस बीस कापून आलो घरी. तर काय आता चाललो दूध आणायला, दूध पिताव आणि जाताव, कारण की आज गुरुवार आहे ना, उपास आहे, त्यामुळं काही कारण खातात. काय झालं केस बीस कापून मी घरी आंघोळ आंघोळ धुवून तयार झालो ना. आता आपण निघणार आहोत पनवेलला जायला. आपल्याला जायचे जरा लांब, तुम्हाला माहिती असेल, थंबनेल बघितलं असेल तुम्ही. आणि काय मी आता दूध पितो, काही घालणार सकाळची कच्चा दूध पितो गाईज, मजा होईल कच्चा दूध प्यायला. बघा कसाच आता दुकानवाले आणले. आहा गाईज, तुम्ही पिले का कधी कच्चा दूध? पिऊन बघा, ताकद येते गाईज, फायदा आहे प्या त्याला. चल तर काय आता आपण निघलो, भेटू. दूध पितो ना पटकन निघताव. चला गाईज बाय. गाईज कुठंच ना गेलो, आपल्याला आडवाला पाचका झाले, त्यामुळे आता घरीच जावं डायरेक्ट झोपतो मी. कपडे कपडे चेंज केलं, कुठंच गेलो ना. आपल्याला लय खुशीनं जायचं होतं आपल्याला, पण नाही गेलो कुठं शॉपिंगला, कॅन्सल झाला सगळा प्लॅन, सॉरी. तर काय आता आपण आंघोळ आंघोळ धुवून रेडी हो भेंडी ना, आपण जाऊ आता पवाला, फुल पवायचे काय. आता आपण आता आंघोळ करायला जाऊ, आता आपण जरा फिशिंग फिशिंग करू. हे काय आता आपण आलो पवाला कानवरती, काजूची कान बोलले जाते या कानीला. जगूबाई आहे सोबत आणि बघू शकता पवाला आल्यावर पाणी फुल ब्लॅक झाले. जगूबाई ते बघा. चला तर आता आपण पाहू पाका, कारण ज्यात जायचं होतं मालिशला, पण जगूबाई बोलते मी चालले बाहेर, त्यामुळं मग पवाला चालू. हे बघा चाललो. मोबाईल घ्याव का आतमध्ये? हा मोबाईल घे बोलतो. आधी एक फेरी मारून येतो काय, नंतर मोबाईल घेता हो. आधी जरा एकदम टाईट करून येतो अंग. हे बघा शामरुख आपलं उतरले आहेत आणि काला पाणी आहे बघा ह्यो. इथं जरा बरं आहे, पुढं काला आहे. नाही काय पटापट कपडे चेंज करतो ना, जातो आतमध्ये एक राऊंड मारून भेटू. तुम्ही बघत राहा पूर्णपणे ब्लॉग. आपला भाई गेला काहीच पुढं. आपण पण जाऊ आणि थोड्या वेळा भेटू. गाईज एक राऊंड मारून आलो आणि परत चाललो. आता गाईज तुमच्यासाठी चाललो मोबाईल घेऊन. चल आरामशी चल. गाईज बघा तर लांब जायचं आपल्याला. चल एकदम आलो आलो जाऊ. बघू शकता जगू भाई चालले.
गाई डगर लागली बघा वण कमी इथं. आणि लगेच घरी जायचं आपल्याला. चला आता वण पाणी बोलतो पण.
चल चल, आता अक्का.
गाईज रिटर्न चाललो. तर आपण आईस्क्रीम घेऊन चाललो डोंगरावर खायला. गाईज आपण चाललो डोंगरावर संध्याकाळचे. फुल चांगला व्ह्यू बघायला भेटेल गाईज तुम्हाला. पूर्णपणे ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आपण आता चाललो डोंगरावर. तर चाललो डोंगरावर म्हणजे आम्ही पाणी घ्यायला विसरलो. काय प्यायला घेतला, चॉकलेट घेतली, आईस्क्रीम घेतली, हे ॲडव्हर्टाइज घेतल्या. आता परत आम्ही काय आता परत चाललोय खालती. एवढं डोंगर सरलेलो, परत चाललोय खालती. फक्त पाण्याची बॉटल आणायला. पाणी ठंड घेऊन होतो काही सगळं आम्ही विसरलो. मेन मध्ये खायला घेतलं आम्ही, कॅडबरी घेतलं, आईस्क्रीम खाली इथे बसून विसरलो पाणी. ताण लागली ना, मग आता पाणी आणायला परत चाललो. बहुतेक जाऊ आम्ही वरती परत, पण जाऊ जाऊ तर जाऊ तर जाऊ बघू. चल पाणी घ्यायला आलतो खालती, पाणी घेतलं. आता ॲपी घ्या जाऊ चाललो आता. ह्यो एक भाई आहे. हा हा चल घे, चल ए.
याच्या
पकड पाचशे रोड पकड. अजून काय घेत नको काही घ्यायचं? किती चॉकलेट घ्यायचं? काय द्या खाऊ कला बघू.
खाऊन बघू कसं.
एक नंबर बघा आम्ही. चल चला आता
ए दुसरा फोन दे.
लस्सी दे दो, चल. गाईज, पाणी पेट्रोल घेतले, थंड घेतले पाटी. हे बघा, तो माणूस चरतो काय दिसला का तुम्हाला? तो बघा. आपण काय चालू परत येतो, इथूनच गेलतो आपण खालती पाणी आणायला. परत चालू. हे घेतले काय ॲप्पी, दारूसारखी दिसतं पण ॲप्पी आहे, दारू ना पित आम्ही. आणि ती पाण्याची हॉटेल चालतं काय भटुरे वरती. तेव्हा दोन माणसं आहे बघा तिथं वरती दिसली, चालले बघा. आपल्याला लय लांब जायचं, तिकडे पण जाऊ बहुतेक आपण त्या डोंगरावर टोकाव. चला काय बघा, असं चरायला लागतं. हे रस्तं हे रस्तं इथून जायचं. तर गायचं तर आपण अर्धे पोचलो आणि काय आपल्याला तेव्हा तिथं जायचं, म्हणजे अक्का पोचलो आपण वरती डोंगरावर. पण अजूनही डोंगर चरायचे गायच तो बघा तिथं बहुतेक जाम कमी लोक गेलेली गावातली. आणि इथं येऊन जास्त बसताना आता आम्ही इथं बसू, प्याव पाणी आणि मग जाऊ. हे बघा इथला व्ह्यू बघा. हे कॅडबरी आणलेलं आम्ही खायला. हे व्ह्यू हे बघा, कालो कोल तिथं पोचता पोचता आणि खालची उतरताना जाम टाइम लागेल. काय तर आपण चाललो वरती, इथून आपण थंडा पाणी पिले आणि तिथं चाललो वरती. हे बघा अजून वरती तिथं जायचं आपल्याला. अक्का कालो के यार, माझ्या नाही येणार व्हिडिओ. तर काय आपण डोंगर एकदम फायनली एकदम वरती बसलो आहोत. आणि काय तिथला जो व्ह्यू आहे ना एकदम खतरनाक सीन आहे गाईज. विमानात बसलो व्ह्यू कसं आहे तसं इथे तिथे गाईज, असं का विमानात बसल्या बघू शकता दोघं. आणि काय जरा व्ह्यू चेक करा, भेंडी खतरनाक सीन आहे बघा. आणि जाम वरती आलो गाईज आम्ही. येताना सरळ रस्ता आहे, जाताना गाईज जायला लागेल खालती, एवढं खतरनाक सीन होणार आहे. बघू काय ते. टी शर्ट काढून एकदम सुंदर अशी हवा खातो आम्ही. आणि गाईज एकदम खतरनाक व्ह्यू येतो गाईज. कुठला पनवेल दिसतो इकडे, सगळे एम I M D सगळ्या दिसतात. हे बघा त्या इथला पनवेल, हे बघा सगळा सगळा टोटली दिसतं एकदम खतरनाक. एरोप्लेन व्ह्यू सेम बघा लास्ट पर्यंत दिसतात. हे बघा आहे ना पावर. खालतीच काय जो टेंबोडा गाव आहे काय, जो टेंबोडा वलवली गाव तिकडे राहिला बघा, जो वलवली गाव, त्या वलवली गावात जायचं आपल्या काय परत चालत आणि तिथूनच आले हो. आणि काय तिथं घर आहे बघा वरती, हे बघा इथं घर आहे. आणि काय तिथं आता आपण जाऊ आता इथून, खूप टाइम पण झाले आणि फुल कालोख झाले. काहीच हे बघा view.
अरे मुंगल्या मी वलवली पहाड पे बोलते. चालतंय काय, भेटू थोड्या वेळात. तर आपण चाललो आता खालती. काय चार्जिंग राहिले फक्त साठ टक्के आणि आपल्याला जायची आहे पूर्ण खालती. जगूभाई पण निघला, दिसत ना तो गेला पुढं. आणि काय चाललो होतो आपण एकदम खतरनाक view, एकदा परत एकदा बघून घ्या. आणि काय चला तर काय बाय बाय, भेटू लवकरच नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye.
त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड बनलाय. त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड बनलाय.